शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest संचालक मानवत. आज आपण पात्रगव्हाण येथील श्यामभाऊ घांडगे यांच्या शेतात आलो आहोत. यांनी आपली ॲग्रोनेटच्या किटच्या माध्यमातून ऊसाला ट्रीटमेंट केली होती. आज या ऊसाची काढणी चालू आहे आणि त्या तोडणीच्या निमित्तानं आपण इथं त्यांना भेट दिलेला आहोत. तर आपण जास्त वेळ न घेता त्यांच्याशी विचारणा करू. आपलं नाव सांगा.
माझं नाव श्याम जनार्दन घांडगे, राहणार पात्रगव्हाण बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
आपण ॲग्रोनेटच्या माध्यमातून आपल्या ऊसाला ट्रीटमेंट केली तर त्याच्यामधला काय बदल जाणून आला की जे पारंपरिक पद्धतीने करत होतात आणि ॲग्रोनेटच्या माध्यमातून जे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जी किट तयार केलेली आहे, ज्याचा की सबंध महाराष्ट्रभर वापर करत आहेत, आपणही केला तर शेतकऱ्याला हे सांगा की त्या दोन्हीमध्ये पारंपरिकमध्ये आणि या किटमध्ये काय फरक जाणून आला?
मी मागच्या 2 वर्षापासून Agronest कंपनीशी जोडलेला गेलेला आहे. तर त्यामध्ये जवळपास आता हे ऊस चालू आहे माझा, हे फक्त अर्धा एकर क्षेत्र असेल. अर्धा एकर क्षेत्रामध्ये आतापर्यंत 2 ट्रिप गेल्या आहेत ऊसाच्या.
अच्छा अच्छा
आणि आपण ऊसाची साईज बघू शकता, जवळपास 40 कांड्यावर ऊस आहे हा.
अच्छा
आणि खताची बी थोडीफार मी जास्त खत वापरलेलं नाही, संपूर्ण ॲग्रोनेस्टची किट वापरलेली इथं.
अच्छा अच्छा.
आणि आपण ऊसाची जाडी पण बघू शकतात आणि लांबी पण बघू शकतात ऊसाची.
त्या परिसरात जे ऊस आहे आणि तुमच्या ऊसात आणि त्यांच्या ऊसात काय फरक दिसून आला तुम्हाला?
आता इथं बाजूलाच ऊस चालू आहे, पण बाजूचा ऊस एवढा काय माझ्या एवढा काय असा उंच नाही आणि असा मोठा ठोमदार पण नाही.
अच्छा अच्छा. बरं, तर ऊसाची साईज, ऊसाच्या कांड्याची साईज आणि फुटव्याची साईज याबद्दल काय समाधानी आहेत का तुम्ही?
हो, समाधानी आहे. आणि फुटवे पण जबरदस्त आहेत ऊसाला त्या किट वापरल्यामुळं. एक तर मला उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडून पण काय मला ऊसाला असं कमतरता जाणवत नाही.
बरं, एकंदरीत ह्या परिसरात जो ऊसाची सरासरी किती असते लोकांची?
ऊसाची सरासरी ह्या परिसरात बघा एक 45-50च्या मध्येच आहे सगळे.
45-50च्या पुढे कोणालाच होत नाही, एवढा प्रचंड खर्च करून देखील.
नाही नाही, हो, 50-55 लय हायेस्ट झालं 55.
तर आपल्याला किती अपेक्षित उत्पन्न आहे आता?
तर मला 65-70पर्यंत ॲव्हरेज येईन बघायचं, म्हणजे आताच्या ऊस तुटल्याच्या गणितानुसार तेवढं ॲव्हरेज यायला पाहिजे मला.
70 पर्यंत येईल. आणि तरीही तुम्हाला उन्हाळ्यात पाणी कमी पडलं होतं.
पाणी कमी पडलं होतं, नाही त्याच्यापेक्षा जास्त ॲव्हरेज आला असता.
तर ऊसाला जर पाणी कमी पडलं नसतं तर आणखीन तुम्हाला 15-20 टन ऊस वाढत होता.
हो, आणखीन पण ॲव्हरेज वाढलं असतं. आणि थोडंसं
तर मित्र हो, या ऊसाला उन्हाळ्यात अत्यंत पाणी कमी पडलं तरीही ॲव्हरेज 70च्या जवळपास जाईन आमचा आता अंदाज आहे. आपण ऊसाची साईज बघू शकतो आणि ऊसाच्या हाईट बघू शकतो. तर आपण ऊसाच्या जे काही ऊस आहे त्याचे जे पेऱ्याची संख्या आपण मोजू, तर मोजून दाखवा शेतकऱ्याला.
1 2 3 4 5 6 7
एक परत एकदा मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37.
37 कांड्यावर ऊस आहे मित्र आणि जवळपास या ऊसाला एक महिन्याच्या जवळपास पाण्याची कमतरता पडली होती. तर ही ऊसाची पोझिशन बघू शकतात. याचं कारण आहे की ॲग्रोनेस्टने जे काय आधुनिक पद्धतीने किट दिलेले आहे आणि त्या किटचा वापर करून सदरील शेतकऱ्यांनी उत्पन्न काढलं आहे. तर शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
आणि साहेब एक सांगू इच्छितो पुन्हा, हा ऊस मध्यभागचा नाही, हा ऊस सुरुवातीचा आहे आणि सुरुवातीचा असून बी याला 37 कांडे आहेत, कारण की पाणी जे वरून येणार आहे ते फास्ट पाणी पडतं, त्याच्यामुळे याला पाणी जास्त बसलेलं नाही.
हां, अच्छा, हां, हो, अच्छा
आणि जर आपण जर खालचे ऊस घेतले असते तर आणखीन याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे.
अच्छा. तर 40 कांड्यापासून ऊस आहे.
हो,
आपण बघितलेला 37 कांड्याचा ऊस आहे आणि तो मध्यभागी असल्यामुळे ते शेतकऱ्याचं म्हणणे पुढे पुढे जर गेलो तर आणखीन 2-4 कांडे वाढलेले दिसतील. तर हे ॲग्रोनेटच्या माध्यमातून सहज शक्य आहे. तर शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
तर मी आपल्या परिसरातील आणि पाथरी तालुका आणि संबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आवाहन करू इच्छितो की ॲडव्होकेट संतोष बाराते साहेब खूप छान ऊसाचं मार्गदर्शन करतात. स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर येतात. शेतकऱ्याच्या बांधावर आतापर्यंत कोणतीच कंपनी येत नाही. ही पहिली महाराष्ट्रातली कंपनी की शेतकऱ्याच्या बांधावर येऊन मार्गदर्शन करते. आणि शेतकऱ्याने एकदा ॲग्रोनेस्टची किट वापरून बघा.
तर मित्र हो, सदरील शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया ऐकल्या. आम्ही ऊस लावते वेळेस यांना सांगितलं होतं तुम्हाला 80 ते 90चा आम्ही उतार आणून देऊ, पण सदरील शेतकऱ्याला पाणी कमी तरी 70च्या पुढेच त्यांना ॲव्हरेज निघालं. या परिसरात जेवढा काही ऊस आहे 45-50च्या पुढे कोणी जात नाही आणि ह्या शेतकऱ्याला पाणी कमी पडून देखील एवढा ऊसाचं क्षेत्र झालं. मित्र हो, ॲग्रोनेट संबंध महाराष्ट्रभर आता कर्नाटक आणि इकडं गुजरात राज्यातसुद्धा काम करत आहे. आपणही आपल्या ऊसाचं क्षेत्र वाढवण्यासाठी, उत्पन्नात भर पडण्यासाठी ॲग्रोनेटला संपर्क करा आणि आमचा मोबाईल नंबर आहे 8379898986. सदरील शेतकऱ्याला जर संपर्क साधायचा असेल तर आपण त्यांचा नंबर घेऊ. सांगा
माझा नंबर आहे 9657737218,
आणखीन एकदा सांगा नंबर.
9657737218.
तर मित्र, शेतकऱ्याला एवढंच विनंती आहे की उत्पन्न वाढवायचं असेल तर ॲग्रोनेटच्या माध्यमातून उत्पन्न वाढवा आणि आम्हाला एक फोन करा, आपल्या बांधावर येऊन 100% उत्पन्न वाढवायची हमी देऊ.
आणि मला मार्गदर्शन केल्याबद्दल संतोष बाराते साहेब व पंचायत समितीचे माजी सभापती थोरात साहेब यांचे खूप खूप आभार.
तर मित्र हो, आपण या सदरील शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया ऐकल्या, ऊस बघितला, ऊसाचे पेरे बघितले, ऊसाच्या पाण्याची परिस्थिती नसताना देखील ऊस बघू शकतात, सबंध ऊस बघू शकतात, सदरील शेतकऱ्याच्या प्लॉटला भेट देऊ शकतात आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करून आपलं उत्पन्न वाढवू शकतात. धन्यवाद.